नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj 358. दर्यापूर विधानसभा मतदारसंघ शिवसेनेलाच. Vidarbh Raj 358 ग्राउंड रिपोर्ट. आमचे दर्यापूर तालुका प्रतिनिधी मंगेश बोरकर यांनी दिलेल्या माहितीनुसार सविस्तर वृत्त असे की, नुकत्याच होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीकरिता दर्यापूर मतदारसंघात सर्वच पक्षांची मोर्चेबांधणी प्रचंड जोरात चालू आहे. अशातच दर्यापूर अंजनगाव हा विधानसभा मतदारसंघ मागील काळात काँग्रेसकडे होता, परंतु दर्यापूर अंजनगाव मतदारसंघाचा इतिहास बघितला तर या मतदारसंघात शिवसेनेचेच वर्चस्व अधिक राहिलेले आहे. त्यामुळेच नुकत्याच झालेल्या लोकसभेमध्ये इंडिया आघाडीने बळवंत भाऊ वानखडे यांना उमेदवारी दिली असता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने निस्वार्थपणे काँग्रेस उमेदवाराला मतदान करीत बळवंत भाऊ वानखडे यांना खासदारपदी बसविले हे सर्वश्रुत आहे. परंतु विधानसभेकरिता आता हा मतदारसंघ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला सोडावा अशी आग्रही भूमिका मतदारसंघातील नेत्याचीच नव्हे तर सामान्य कार्यकर्त्यांची सुद्धा आहे. त्यामुळेच दर्यापूर विधानसभा मतदारसंघातील इच्छुक उमेदवारांनी आता चांगलीच कंबर कसली आहे. जिल्ह्यातील वरिष्ठ नेत्यांनी सुद्धा दर्यापूर मतदारसंघाची मागणी वरिष्ठांकडे रेटून धरली आहे. त्यामुळे जर हा मतदारसंघ शिवसेनेला सुटला तर उमेदवारी ही कोणत्या इच्छुक उमेदवाराला मिळेल याकडे मतदारसंघातील जनतेचे लक्ष लागलेले आहे. परंतु उमेदवार कोणताही असो, शिवसेनेच्या मशाल या चिन्हावर फक्त स्थानिकमधून उमेदवार द्यावा अशी मागणी आता गावखेड्यातून जोर धरत आहे. शिवसेनेचा स्थानिक उमेदवार कोणताही असो, तो प्रचंड मताने निवडून येईल हे मात्र खरे.